डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे स्त्रियांना सन्मान. संग्राम सावंत. पाटणे फाटा येथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका जातीचे नसून सर्व जाती धर्माचे आहेत. ते फक्त दलितांचे नेते नसून ते देशाचे नेते आहेत. त्यांनी कधी एका जातीचा, धर्माचा विचार नाही केला. त्यांनी सर्व जाती धर्मातील माणसांना, स्त्रियांना सन्मान देण्यासाठी झिजले. त्यामुळे ते सर्व देशाचे आहेत हे सांगण्याची ही जयंती आहे, असे असल्याचे मत प्रमुख वक्ता या नात्याने संग्राम सावंत यांनी मांडले. भारतीय बौद्ध महासभा चंदगड तालुका शाखेच्या वतीने पाटणे फाटा येथे आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ते बोलत होते.
महान कार्य
अध्यक्षस्थानी ग रा कांबळे होते. प्रास्ताविक पी के कालकुंद्रीकर यांनी केले. ते पुढे म्हणाले, संत बसवण्णा यांनी अनुभव मंडपातून जगाला समतेचा संदेश दिला.
त्याचबरोबर.
बुद्धांचा विचार पुढे नेला. तोच विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवले. यावेळी जिल्हाध्यक्ष एस व्ही ऐनीकर, मीनाक्षी कांबळे, मारुती कामत, भारत कांबळे उपस्थित होते. सूत्रसंचालन एकनाथ कांबळे यांनी केले तर आभार संगीता कांबळे यांनी मानले.
तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई यांना सर्वप्रथम वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माझ्या भीमाची आठवण कधी मिटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माझ्या भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ तर आईचे नाव भीमाई असे होते. ते लहानपणापासूनच अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी विचाराचे होते. त्यांनी भारताचे संविधान लिहून भारताचा राज्यकारभार सुरू केला व भारताचे पहिले कायदेमंत्री बनले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तथागत गौतम बुद्धांना आपले आदर्श मानत होते. त्यामुळे तसेच किंवा मी तथागत गौतम बुद्धांनी युद्धाला का नाकारलं याबद्दल या भाषणातून स्पष्ट करणार आहे. रक्तपात हा नको मानवा, नको घोषणा युद्धाची, राग द्वेषा नको मानवा, नको वाटही संघर्षाची, नको वाच्यता मुखी कदापि खोटे शब्दांची मानवा, ऐक तू वाणी बुद्धाची, ऐक तू वाणी बुद्धाची. खरंच आज माणसाला बुद्धवाणीची गरज आहे. आज आपलाच बांधव आपल्याच नजरेसमोर श्वास सोडताना पाहून आणि या दुभंगलेल्या दुखावलेल्या मनाला शांती दिलास देण्यासाठी बुद्ध विचाराची गरज आहे. म्हणूनच या विचार मंचावर विषय उपस्थित करते, युद्ध नको मज बुद्ध हवा, युद्ध नको मज बुद्ध हवा. युद्ध युद्ध हे लाभलेल्या माणसाच्या मनाला अभिशाप आहे. वाईटातून काहीतरी चांगले घडत असते असं म्हणतात, पण युद्धातून मात्र विनाशच आणि विनाशही घडतो. दगड घोट्यांचे युद्ध असो, भाला तलवारींचे युद्ध असो, मशीन गनचे युद्ध असो आणि आजकाल येऊन ठेपलेल्या कोरोना विषाणू असल्याने घडले घडलेले जैविक युद्ध असो, जीवितहानी ठरलेलीच आहे. शिवाय मृत्यू पावलेले सुटलेच, पण मागे आलेले मात्र मनाने ठार झालेच ना. शेवटी काय, युद्ध म्हणजे फक्त विनाश. युद्ध काय असते ते बळबळीत कपाळ घेऊन फिरणार त्या अश्वत्थामाला विचारा, शंभर पोरांचा कलेवर कवटाळून रडणार त्या गांधारीला विचारा, पण जिंकलेल्या त्या पाच पांडवांच्या पांचालीला विचारा की युद्ध काय असतंय ते. एका रात्रीत बेचिराग झालेल्या आणि बुद्ध घेऊन उभारलेल्या त्या हिरोशिमाच्या मातीला विचारा, नागासाकीला विचारा युद्ध काय असतंय ते. पोलंडला विचारा, ताकद असून माघार घेणार त्या फ्रान्सला विचारा, तर जिंकलेल्या त्या ब्रिटिशांना विचारा युद्ध काय असतंय ते. आठ वर्षे झुंजणाऱ्या त्या इराणला विचारा, इराकला विचारा, अफगाणिस्तानला विचारा, व्हिएतनामला विचारा, काश्मीरला नाही तर कारगिलला सुद्धा विचारा, लडाखला सुद्धा विचारा युद्ध काय असतंय ते. या महाभयंकर परिणामाला गौतम बुद्धांनी जाणलं होतं, म्हणून सदैव युद्धाला विरोध केला आहे. सिद्धार्थ ज्यावेळी शाक्य संघाचा सभासद होता त्यावेळी एक घटना घडली. रोहिणी नदीच्या पाणीवाट पाहून जात असताना शाक्य व कोले यांच्यात वाद झाले. हा वाद युद्धानेच काढता येईल असे शाक्यांना वाटले. शाक्यांच्या सेनापतीने कोले विरुद्ध ठराव मांडला, पण गौतम बुद्धांनी याला विरोध केला. गौतम बुद्ध म्हणाले, युद्धाने आपला हेतू साध्य होणार नाही, त्यामुळे फक्त दुसऱ्या युद्धाची बीजे रोवली जाते.
साधक ते बुद्ध धर्माचे हे हेतू ज्यांच्या सर्वसामान्याचा विचार करणारे ब बदल बदल दलितांच्या जीवनात घडून आण आणणारे आ आनंद प्रत्येकाच्या जीवनी आणणारे बे बेधडक चौदा रस्त्याचा सत्याग्रह करणारे ड न डगमगणारे क करते करते समाज उन्नतीचे र रचिले भारतीय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये मध्य प्रदेश मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी, त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांचा विवाह चार चार एप्रिल चार एप्रिल एकोणीसशे सहा मध्ये रमाबाई यांच्याशी झाला. अनेक वर्ष चातुर्व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे आपले दलित बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी मिळणे कठीण झाले होते.
चार शब्द बोलतोय ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या.
भारताच्या पावनभूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासले. अशा या थोर महापुरुषात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव सर्वात वर आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म वडील रामजी व माता भीमाबाई यांच्या पोटी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. बाल भीमाचे वडील रामजी आंबेडकर आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावेत म्हणून दक्ष असत. त्यांना स्वतः वाचनाची आवड असल्यामुळे त्यांच्या घरात ग्रंथसंग्रह हा होताच. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना एकोणीसशे शेहेचाळीस एकोणीसशे शेहेचाळीस साली करून मुंबई सिद्धार्थ कॉलेज व औ- औरंगाबादला मिलिंद महाविद्यालय सुरू केले.
जगभर पोहोचवली असे सम्राट अशोक, महिंद्रा, संघमित्रा. त्याचबरोबर याच मातीमध्ये खऱ्या अर्थानं एक संताची परंपरा निर्माण झाली. त्या परंपरेचे शिरोमणी संत नामदेव, संत तुकोबाराया. याच मातीमध्ये ज्यांनी रयतेचं राज्य निर्माण केले ते कुळवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपादक छत्रपती शिवाजी महाराज. याच मातीमध्ये ज्यांनी खऱ्या पृथ्वीवरील सर्व मानवाला एक नवा आयाम देणारे आणि खऱ्या अर्थानं बुद्ध धम्माचं पुनर्जीवन करणारे तुम्हा आमचे मार्गदर्शक, नेते, राष्ट्रपुरुष, महापुरुष असे विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला, चळवळीला आणि लढ्याला अभिवादन करतो. आणि ज्या महामानवानं त्यांना एका कवनामध्ये मृत्यूनंतर लिहिलं की जगबदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव, असं म्हणणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, खऱ्या अर्थाने कांबळे, लुणक्ष सुतार या मुलांसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा असं मी त्याच पद्धतीने आमचे जमीर मुल्ला सर आणि सर्व पत्रकार बंधू आणि उपासक उपासिके, वेळ झालेला आहे मला कळतंय. मी फक्त सहा ते सात मिनिटांमध्ये बोलणार आहे. नंतर आईनीकर सर बोलणार आहेत, जरा गुरुजी बोलणार आहेत. मुळामध्ये जयंती कसं असावं याचं उत्तम उदाहरण भारतीय बौद्ध महासभेनं घातलं, याबद्दल भारतीय बौद्ध महासभेचं स्वागत आणि अभिनंदन करायला पाहिजे. जयंती कशी असावी? जयंती म्हणजे डीजे मध्ये पुढे नाचणं नाही, जयंती म्हणजे ऑर्केस्ट्रा नाही, जयंती म्हणजे भजनाची पार्टी नाही. म्हणून लोकशाहीर संभाजी भगत म्हणतात, भीम पुतळ्यात बंद केला बाई, भीम भजनात बंद केला बाई, त्याच्या वैर्यानं जे बंद केला बाई, भीम पुतळ्यात बंद केला बाई. भीम येणार येणार बाई, भीम येणार येणार बाई, भीम पुतळ्यातून बाहेर येणार बाई, भीम भजनातून बाहेर येणार बाई, भीम पुतळ्यातून बाहेर येणार बाई, भीम भजनातून बाहेर येणार बाई, भीम येणार येणार बाई, तुमच्या आमच्या लढ्यातून येणार बाई, भीम येणार येणार बाई. आता संविधानाच्या संवर्धनासाठी, संविधानाच्या जागरासाठी आणि इथल्या स्त्रियांना सन्मान देण्यासाठीची ही जयंती आहे. ही जयंती लाडक्या बहिणींना आमिष दाखवणारी नाही. ही जयंती स्त्रियांना गुलामीची मुक्ती कशी झाली, गुलामीतून स्त्री मुक्त कशी झाली यासाठी ही जयंती आहे. ही जयंती विचारांची आहे, ही जयंती कृतीची आहे, ही जयंती समग्र भारतातल्या राबणाऱ्या कष्टकरी जनतेला न्याय मिळवण्यासाठी आहे. त्यामुळं जयंतीचा अर्थ असा आहे की जयंती म्हणजे नुसती भाषणं नव्हत, जयंती म्हणजे हा उत्सव नव्ह, तर जयंतीमधून येणाऱ्या काळामध्ये असणाऱ्या संकटांचा सामना करण्यासाठी जयंती आहे. त्यामुळं मी भारतीय बौद्ध महासभेचं मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन करतो.